दिनेश जाईल तो जाईल, तू ये मागे इकडं.
सुटला गडे क्रमांक या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे. उपसभापती भव्य आणि दिव्य आज या ठिकाणी मैदान संपन्न होतोय आणि या मैदानातला गडे क्रमांक एक पळतोय, ज्या एक मध्ये दोघात लढत चालू आहे.
पहिला गट विजेता कोण? लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, एकटाच पळतोय आणि निर्वाद वर्चस्व.
जावा दोघं तिकडं तिकडं जावा पडदिशी. थांबा आसिफा, या गाड्या सोडू नका.
आसिफ भाई गाड्या सोडू नका, थांबा.
आबा गडे क्रमांक एकचा निकाल आहे.
कॅमेरा.
गडे क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आय गावदेवी प्रसन्न आर्या नितीन दिनेश पाटील या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
अहो.
ओ बाकी सगळे.